Friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही आधी बघा मग नंतर तुम्हाला कळेल. आम्ही आमच्या आलो आहे गावाकडं. गावाकडे यायचं का रे? तिथं जाऊ नको, जाऊ नको, गंध आहे बाळा, तिथं जाऊ नको, इकडे ये चल. हो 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 व्हिडिओ हो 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 गंध आहे तिथे, ये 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 ये. बघा सईचा ड्रेस, सईचा ड्रेस तुम्हाला आवडला का नक्की सांगा. सईचा ड्रेस तुम्हाला दाखवायचा का? अय्यो किती छान सई. तर प्रवास निस्ता प्रवास आहे चालू. आणि का आलो आहे तर तुम्हाला काय काय सांगणार सांग. तर आलो आहे आम्ही आमचं शेत बटईने द्यायला. तर शेत कसं आहे की आपल्या जरी घरचे जरी काय प्रॉब्लेम असले तरी आपण आपले म्हणजे ज्या ज्याच्यातून आपल्याला पैसा भेटू शकतो. बघा तर ना येऊन मी चिंचेच्या झाडाखाली बसले इथं व्हिडिओ बनवण्यासाठी. का तर म्हणजे माणसात बसलं ना व्हिडिओ बनवायचं काही सुचत नाही. आणि ना मी येणारच नव्हते खरं तर. कसं आहे की वैताग आला आहे हो नुसता प्रवास करायचा, इथून तिथं तिथून तिथं, नुसता प्रवास आहे आमच्या आयुष्यामध्ये आता सध्या चालू. तर मी म्हणजे मला इच्छा नव्हती बाकी सईला घेऊन यायचं. सई परत म्हणजे तिची पण अपघात होती की हो, लहान आहे ती. मग त्याच्यामुळं मी ठरवलं होतं की मी नाही येणार. पण नंतर त्यांनी बोलले की नाही का चल बटईनी शेत देऊ आपण, का तर शेताचं तर वाटोळं करू शकत नाही ना, तेवढंच आपल्याला वर्षाची ज्वारी होती शेत शेतामध्ये. ये इकडं सई, सई यो बाळा. सई पण आली बघा, मी इकडं लांब बसले तर आली ती. मग शेताचं आपल्या आपण वाटोळं हाताने कसं करून घ्यायचं सांगा. आपल्याला वर्ष सगळं म्हणजे स्वयंपाक हे करून डब्बा बांधून घेऊन आले. का तर इथं तर स्वच्छता नसती घरात, म्हणजे कसं सासरे राहतात एकटे, घाण ठेवतात घरात, भरपूर घाण असतं घरात आल्या आल्या. आपण स्वयंपाक हे काही बनवू शकत नाही इथं येऊन. आणि काय करणार ना की मुलं इथे लहान, आपल्याला काहीतरी खायला वगैरे बांधून घेऊनच यावं लागणार डब्बा वगैरे. आणि कसं आहे सासऱ्यांना पण डब्बा घेऊन आलतो जेवणाचा. जेवणही केलं त्यांनी, आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि मग मी म्हणलं थोडा व्हिडिओ बनवते, तुम्ही बसा म्हणजे पुढं घरी बसा म्हणलं, मी मागं जाऊन थोडा व्हिडिओ बनवते. ते बोलले चालते. आणि कसं आहे जेव्हा म्हणजे ह्यांची किडनी खराब व्हायच्या टायमिंगला ना, म्हणजे त्यांनी ना असं बाहेर बसायचे की म्हणायचे की माझा पाय सुजतोय, म्हणजे माझा खूप पाय सुजतोय, काय झालं काय माहिती, पाय दुखते ते, पिंढऱ्या सुजते ते. आणि आम्ही ना तेव्हा नाही लक्ष दिलं हो, का तर म्हणजे मला वाटलं, आठवतं मला माहिती का, त्या दरम्यान माझे मिस्टर असे बाहेर येऊन बसायचे बाजूवर आणि म्हणायचे की नाही का माझे पाय सुजायला लागलेत, हात सुजायला लागले ते. आणि आम्ही ना मला काय वाटलं की म्हणजे आम्ही विचारच केला नाही एवढा. आणि ना माझ्या मिस्टरांचं एक लई चुकलं. त्यांनी काय बोलले माहिती आहे का, जेव्हा त्यांचे पाय सुजायच्या टायमिंगच्या आधी काय म्हणले की माझा पाय पिचकला होता, म्हणजे गाडीवर ते मोठे हायवा चालवायचे ना, तर गाडीवरनं उतरताना माझा पाय पिचकला असं म्हणले. मग आम्हाला काय वाटलं काहीतरी शिरवर शिर चढल्यामुळे वगैरे तर त्यांचा पाय सुजत असेल, तर असंच झालं ना, आम्ही लक्ष नाही दिलं. आणि काय करणार सांगा बरं. आणि आपण नाही का आता समजा आता समजा आपल्याला कधी माहीत नसतं किडनी खराब झाल्यावर काय होतं काय नाही होत, आणि अचानकच जर आपल्याला म्हणजे समजा आपले पाय सुजायला लागले, काय सुजायला लागले ना, आपण का डायरेक्टच म्हणणार आहे का की बाबा ह्यांचे पाय सुजायला लागले ते आणि ह्यांच्या किडन्या खराब झाल्या का काय, असं तर नाही ना म्हणणार आहे. तसंच आम्ही पण विचार नाही केला हो. तर आम्ही लवकर ह्या सुजन वगैरे ह्या हॉस्पिटलमध्ये जर जाऊन बघून आलो असतो ना, तर शंभर टक्के माझ्या मिस्टरांची एकच एक तरी किडनी नाही का की म्हणजे ही झाली असती की नाही का आपण म्हणजे वाचली असती एक तरी किडनी. आणि काय करणार, जे झालं ते खूप वाईट झालं. पण तुम्ही पण काळजी घ्या. आणि ना आत्ता ना तुम्हाला सांगते मी, आमचे एक मिस्टर तर पेशंट होतेच ह्या गावामध्ये, आणि ह्या गावामध्ये अजून एक पेशंट आहे किडनी खराब झालेलं, मुलगाच आहे तो पण. आणि आत्ता ना आम्ही ज्या गावात राहतो ना संगमनेरमध्ये, त्या गावामध्ये सुद्धा एक मोठी अडचण झाली. आणि नाही का म्हणजे जो माणूस आहे ना त्याच्या बहिणीच्या मुलाची पण किडनी फेल झाली ते. मग ते विचारायला आले ते त्या दिवशी की तुम्ही कुठं ट्रीटमेंट घेतली, काय केलं. तर तुम्हाला मी खरं सांगते, मी ना आम्ही स्टार्टिंग जिथून केलं ते ना तिथून त्यांना सांगितलं. आणि आम्ही ना आमचा ना असं ना टप्प्याटप्प्याने हॉस्पिटलमध्ये खर्च खूप झाला. त्यांना बोललं आम्ही की तुम्ही डायरेक्ट जसलोक लोक हॉस्पिटलमध्ये जावा, ते तुम्हाला तिथून सगळी प्रोसेस सांगतील, काहीच तुम्हाला करायची गरज नाही पडणार, तिथून ते सगळी प्रोसेस सांगतील तुम्हाला कसं करायचं काय करायचं. तर मग ते गेलेत हॉस्पिटलमध्ये, आता काय पुढचं होईल असं ना. तुम्ही पण ना तुमच्या घरच्यांची खूप काळजी घ्या. माझ्या मते जर समजा किडनी खराब व्हायचे लक्षणं म्हणजे ना की जास्त करून आपले पाय सुजतात, हातं सुजतात, तोंड सुजतं, आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे उलट्या भरपूर होत्यात. आपण जर समजा संध्याकाळी काय खाऊन झोपलो तर आपल्याला ते पचणार नाही. आपल्याला ना जेवण केल्या केल्या की असं म्हणजे एक दोन वाजताच्या दरम्यान ना आपल्या सगळ्या उलट्या होऊन ते सगळं जेवण बाहेर पडणार आणि तेव्हा आपल्याला चांगलं वाटणार. मग तुम्ही समजून जावा की आपलं शरीर आपल्या काही ना काही त्या शरीरामध्ये फॉल्ट झाला आहे आणि आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही आहे. असं तुमच्या घरच्या लोकांची पण तुम्ही खूप काळजी घ्या, जवळपासच्या लोक म्हणजे तुमचे जे काळजी घ्या. आणि विचार करा ना, जो माणूस सुपारी खात नाही, जो माणूस एवढा मोठा ड्रायव्हर असूनसुद्धा कधी त्यांनी दारू पिली नाही, त्यांना दारूशी तर सक्त नफरत आहे. का तर त्यांनी त्यांच्या वडिलांना लहानपणापासून मोठं झालं, जसं जसं लहानपणापासून मोठं होत गेले आणि तसं तसं त्यांना नाही का दिसतंय दारू पिणाऱ्या माणसाची काय हालत होती. म्हणून त्यांनी कधीही कधीच दारू पे दारू नाही प्यायचं मग असं त्यांनी निश्चय केला होता.
जर एखाद्या दारू न पिणाऱ्या माणसाला जर असं होऊ शकतं तर आज किती लोक नाही का की जे जेणेकरून जे लोक नाही का असं दारू पिणे, असं गुटखा खाणे, म्हणजे असे जे जे हे असतात, ए सई पडशील, तर खूप खूप वाईट वाटतं की आमच्या नशिबात हे आलं आहे, तुमच्या नशिबात येऊ नये. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि कारणं लक्षात घ्या काय असतात. तर बाय.